नमस्कार, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर पाहूया आज मी बनवणार आहे.
साबुदाणा पापड बनवते पांढऱ्या शुभ्र असं तुम्हाला दाखवतेय मी. हे 2 ते 3 तास साबुदाणा भिजत ठेवलेला, एक पाव साबुदाणा आहे हा. तर ह्याचे पांढरे शुभ्र असे पापड बनवून दाखवते मी तुम्हाला. तुम्ही ह्या पापडांमध्ये, साबुदाणा पापडमध्ये जिरं किंवा चिली फ्लेक्स किंवा बटाटाही टाकू शकता, पण मी काहीच टाकणार नाहीये, कारण मला साबुदाणा पापड प्लेन आणि पांढरेच बनवायचे आहेत. तर हे पाणी मी पहिले काढून घेते. एका पातेल्यामध्ये मी हे सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे, कारण की लगेच गरम पाण्यामध्ये टाकला तर कधी कधी अख्खा साबुदाणा राहतो, कधी कधी कमी भिजला तर असा अख्खा राहतो आणि तो दाताखाली येतो. त्यामुळे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये हलका असा बारीक करून घेतलेला आहे हा साबुदाणा. आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. बघा, एका पातेल्यात काढून घेतेय मी. याच्यामध्ये काहीच टाकलेले नाहीये, जिरं, बटाटा किंवा चिली फ्लेक्स काहीच टाकलेले नाहीये. मी फक्त मीठ टाकणार आहे आणि साबुदाणा. तर एक पातेला ठेवणार आहे, पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवणार आहे. तुम्हाला दाखवतेय मी. गॅसवर पातेले ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकतेय मीठ, 1 टेबल स्पून मीठ टाकणार आहे. उकळलं की आपण त्याच्यामध्ये टाकूया साबुदाणा. तर ह्याच्यामध्ये मी बारीक करून घेतलेला साबुदाणा टाकलेला आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती, गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत ह्याच्या. हे बघा, आणि हे घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. छान असं घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा, छान असं मी हलवतीये. खूप छान असे पांढरे शुभ्र साबुदाणा पापड करतेय. छान असं घट्ट झालेलं आहे. चला तर मी दाखवतीये तुम्हाला पापड कसे बनवतात आणि कसे सोडतात, तर मी तुम्हाला दाखवतीये.
टेरेसवर मी प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे छान असा. पळीच्या साहाय्याने मी ते पापड त्या कागदावरती वाळत टाकतीये. बघा किती छान असे खूप छान झालेले आहे साबुदाणा, खूप छान शिजलेला आहे. तर बघा किती छान असे पापड टाकते मी. बरोबर असे पळीच्या साहाय्याने आपल्याला एक समान पापड टाकायचे आहेत. हे बघा, एकसारखे पापड टाकते मी सगळे. पांढरे शुभ्र पापड असे तयार होणार आहेत. किती छान असा साबुदाणा शिजलेला आहे. हे बघा, हे साबुदाणा पापड आपल्याला कडक उन्हामध्ये कडकडीत असे छान वाळवून घ्यायचे आहेत. छान असे वाळून झाले की आपण त्यांना काढून घेणार आहोत.
हे बघा, एक पावमध्ये ताट भरून साबुदाणे पापड झालेले आहेत. पांढरे शुभ्र असे पापड तयार झालेले आहेत. याच्यामध्ये मी फक्त मीठ टाकून बनवलेले आहेत हे पापड. याच्यामध्ये जिरं वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. किती छान आणि किती कडक मस्त पापड झालेले आहेत. हे बघा किती छान झालेले आहेत. तर हे पापड मी तुम्हाला तळून दाखवतीये. ह्याला कलर किती छान आलेला आहे. अक्षरशः काचेसारखे पांढरे शुभ्र पापड झालेले आहेत. मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतीये पापड तळून. किती छान मस्त पापड तयार झालेले आहेत. साबुदाणा पापड किती छान पांढरे शुभ्र आणि मस्त झालेले आहेत. हे बघा. हे बघा, मी छान असे पापड तयार केलेले आहेत. ते आता मी तळून घेतलेले आहेत. हे पापड 6 महिने ते वर्षभर टिकणारे आहेत. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान आणि मस्त झालेले आहेत. ते खुशखुशीत आणि मस्त झालेले आहेत पापड. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. मस्त झालेले साबुदाण्याचे पापड फक्त दोनच वस्तूंपासून झालेले आहेत, मीठ आणि साबुदाणा या दोनच वस्तूंपासून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला खाऊन दाखवते. मस्त अप्रतिम असे एक नंबर पापड तयार झालेले आहेत. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. एका दिवसात 6 महिन्याची रेसिपी तयार झालेली आहे, 6 महिने ते 1 वर्षाची.
टिकतील असे पापड आपण बनवलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.